कोंबडी वडे आहे, थाळी आहे पूर्ण. कशी? अडीचशे रुपये थाळी आहे. पाहू श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूरचा इथे देखावा उभा केलेला आहे. सुंदर असा देखावा उभा आपण पाहू शकता.
हारण्यास एक नवा डाव पाहिजे, सोसण्यास ही सदैव घाव पाहिजे. अंधकार संपणार आज ना उद्या, फक्त एका ज्योतीचा उठाव पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बायकोची सिंधुदुर्ग आणि गोवाची सिरीज चालू आहे, पण त्याआधी आमच्याकडे कल्याणमध्ये आहे ना शंभर फुटीला kalyan mahotsav सुरू आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत. आमचे सगळे पूर्ण फॅमिली मंडळी आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत आणि तिकडे काय काय चालू आहे ना ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आता जाऊया आपण kalyan mahotsav पाहायला. इकडे अथांग आलेला आहे आणि जिजा जिजा पण रेडी आलेली आहे. बाकी कुठे आहेत? येत आहेत ना? अच्छा, बाकी मंडळी येत आहेत पाठून. तो चलो let's go. आपला kalyan mahotsav, आपण आलो प्रवेशद्वाराशी. गर्दी आहे आज, पाहू शकता. तर महोत्सवाचं नाव आहे आपला kalyan mahotsav दोन हजार तेवीस आणि वर्षाची वर्षाचा शेवटचा महिना आहे, शेवटचे दोन दिवस आहेत. आपण पाहू शकता इकडे रायडिंग आहेत. मस्त असा किल्ला उभारलेला आहे. तुम्ही पण आलात? तुम्ही पण आलात का? अच्छा अच्छा. सासरे आपण इकडे आलेले आहेत. हा पाहू शकता उंट. तर चला आता आज जाऊया. मित्रांनो, समोरच शिवाजी महाराजांचे तर मित्रांनो समोरच शिवाजी महाराजांचा मोठा असा पुतळा बसलेला आहे. इथे आतमध्ये पाहू शकता इमिटेशन ज्वेलरीचे स्टॉल लावलेले आहेत. आई गायदेवी अस्सल आगरी कोळी मेजवानी खाद्यपदार्थ आपण पाहू शकता इकडे. मच्छीचे सगळे फ्राय केलेले आहेत. प्रत्येकाची प्राईस पण वरती दिलेली आहे.
सगळे नॉनव्हेज व्हेज सगळे पदार्थ इथं मांडलेले आहेत, आपण पाहू शकता. कल्याणकर आगरी कट्टा स्टॉलचं नाव आहे. चिकन फ्राय, कोलंबी मसाला, कोलंबी फ्राय.
शंभर रुपये पॉकेट. बघा, एक पीस खाऊन पहा, आवडलं तरच घ्यायचं मॅडम.
काय आहे?
मसाला आहे मंचुरियन, पकोडा, फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी रेडी टू मिक्स.
कितीला भेटतं?
शंभर रुपये.
कोंबडी वडे आहे, थाळी आहे पूर्ण. कशी? अडीचशे रुपये थाळी आहे, तुम्ही पाहू शकता. हॉटेल कोकण किनारा हा स्टॉल लागलेला आहे.
Gambia, founder director of Global Rights Foundation यांचा या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत.
आत्ता आपण आलो एका ओपन मैदानामध्ये आणि पुढे एक कार्यक्रम चालू आहे, जाऊया तिकडे थोड्या वेळाने. इकडे आपण पाहू शकता छोटे छोटे स्टॉल लावलेत, हे स्वीट्स. बाबासाहेबांचा इथे पुतळा उभा केला आहे, ज्ञान सूर्य.
धन्यवाद. यानंतर कोमल पाटील गुरु यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
आणि सगळे हां पुढे जाऊया आपण.
कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक गटाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत आणि आज ट्रान्सजेंडर कम्युनिटीच्या काही सदस्यांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत.
श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूरचा इथे देखावा उभा केलेला आहे. सुंदर असा देखावा उभा आपण पाहू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती इथे उभी केलेली आहे.
सी पी जाधव गुरु, आपला कल्याण प्रतिष्ठानचे आधारस्तंभ संस्थापक माननीय.
मंदिराच्या पाठच्या साईड आपण पाहू शकता.
धन्यवाद. यानंतर आपण दिलीप गुरु यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
जाताय ना दर्शनाला? दर्शनाला जात आहोत आम्ही पण आता.
व्यक्त करायचं आहे.
आतमध्ये आल्यानंतर पाहू शकता
नमस्कार एंड गुड इवनिंग सभी को. फर्स्ट ऑफ ऑल, हम लोग इतने सालों से लड़ रहे हैं कि हमें अपना अधिकार दो, हमें अपना अपने बराबर बिठाओ, हमें अपना सम्मान दो. हम हमेशा ऐसा लग रहा है कि हमें कहीं तो हमारा जो लड़ना था उसका इन्होंने हमें सम्मानित किया और हमारे जेंडर को जो है करके visibility.
मित्रांनो, मंदिराच्या आतला आपण पाहू शकता एकदम सेम टू सेम महालक्ष्मी सारखंच बनवलेलं आहे.
Thank you so much. और आपकी जो एक्टिविटीज है, हमारे सारे समाज की तरफ से आपको बहुत बहुत बधाइयाँ और आशीर्वाद.
कोल्हापूर महालक्ष्मी सारखंच बनवलेलं आहे.
आप ऐसे ही आगे बढ़ते रहो, ऐसे ही सभी को एक लेवल में देखकर उनको रिस्पेक्ट कीजिए. Thank you so much sir.
आणि इकडे प्रोग्राम चालू आहे. मंदिराच्या बाहेरचा आवार पण तसाच बनवलेला आहे, पाहू शकता. इथे सगळ्या लहान मुलांच्या मोठ्यांच्या सगळ्या इथे राईड आपल्याला पाहायला भेटतील.
हे बघा, मध्ये छोटा भीम आहे, गोल गोल फिरत आहे. लहान मुलं मजा घेत आहेत. जिजा बसतंय आता या राईडला लहान मुलं बसत आहेत. ते पाहू शकता जिजा बसलेली आहे. इंजिन पुढं आहे गाडीचं. ही सगळ्यात मोठी रायडिंग आहे. चला यांची चालू झाली इथे. इथे पाहू शकता नेम घ्यायचा, गेम फुग्याचा नेम घ्यायचा आहे.
महेश दादा गायकवाड.
किती रुपये दादा? कितना रुपये? पचास.
सर्व
पन्नासला किती राऊंड?
महोत्सव प्रेमींनी इकडे लक्ष द्या.
दहा राऊंड. पन्नासला दहा राऊंड आहे. इथे आहे रिंग इनामी योजना, इथे आपण पाहू शकता.
त्यासोबतच श्री सात सोळाच्या गोष्टी आहेत. त्यातील काही बक्षीस आज, काही बक्षिसं उद्या विभागली जाणार आहेत. त्यासोबत वेगवेगळे बक्षिसांची जी रोजची बक्षिसं आहेत ती आहेत, पैठणी साड्या आहेत.
इथे पण काहीतरी गेम आहे मला वाटतं. अच्छा, त्याच्यामध्ये बॉल गेला पाहिजे आणि नंतर टेडी जिंकला जाईल. गेम आहे ना? कितने का भाई? तीस रुपयाला तीन बॉल. बापरे.
दहा रुपये बॉल, तो बॉल जाईपर्यंत.
हाँ, तो आतमध्ये गेला तर जिंकला, अंदर जाएगा तो जीत जाएगा. तो क्या मिलेगा? अंदर जाएगा तो क्या मिलेगा? कौन सा भी?
ना, एक एक गेला तर हा.
दादा कोकणकरी गायकवाड
अच्छा अच्छा
तो गेला
उजव्या बाजूला छत्रपती शिवाजींच्या
अच्छा. हा वरती लिहिलेलं आहे, आपण पाहू शकता. एकाला खालचा आहे टेडी, नंतर तीन जातील तर मोठा टेडी भेटेल.
चित्रांचं प्रदर्शन आहे. त्यानंतर
Play to win basketball आहे.
डोंबिवली
पाच ग्लास पाच ग्लास गिरने पर मिलेगा इनाम. भाई पाच ग्लास गिरने पर क्या मिलेगा? कुछ भी एक इनाम मिलेगा. हे सगळे लावलेत ना वरती, त्यातला कुठला एक अं, भेटेल आपल्या चॉईसनुसार, पण पा- पाच ग्लास पडले पाहिजेत फक्त. हे बघा, हो, दोन ग्लास पडले फक्त. तर असे इथे वेगवेगळ्या गेमच्या पण रा-, हे आहेत. इथे शूट करतोय. इथे सगळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ठेवलेल्या आहेत, पण इथे पण एक गेम आहे. ज्याप्रमाणे चेंडू ज्या जाईल ना त्याप्रमाणे ते त्याचं बक्षीस मिळणार आहे. असा प्रकारचा काही गेम असू शकतो. इथे पाहू शकता ड्रॅगन ट्रेनची राईड आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या मोठ्या इथे राईड आपल्याला पाहायला भेटतील. तिकडे आकाश पाळणा आहे. सत्तर रुपये पर पर्सन तिकीट आहे ड्रॅगन ट्रेनचा. आमची मंडळी ड्रॅगन ट्रेनमध्ये बसलेली आहेत. मला वाटलं तू पण गेलीस का काय? कोण कोण गेलेत?
प्रिया, तेजू, सोनू आणि
हा हा
आणि जिजा आणि आता.
अथांग आणि जिजा एकत्र बसलेले आहेत छोटा भीमच्या राईडमध्ये. मध्ये छोटा भीम आहे. तर मित्रांनो बरंचसं आपलं पाहून झालेलं आहे. तर अजून त्या साईडला जाऊन पाहूया काय पाहायला भेटतंय का, पाहूया. इथे राईड चालू आहे. तर मित्रांनो आता आपण मधल्या भागात मोकळ्या भागात आलेलो आहोत आणि इकडे सगळे फूडचे स्टॉल आहेत, आपण पाहू शकता. पूर्ण फूडचा पूर्ण स्टॉल आहे, फूड फूडपर्यंत गेलेले आहेत. इथे पानाचा स्टॉल आहे, तर पाहूया. हे बघा वेगवेगळे पान आहेत. कसं आहे दादा?
चॉकलेट पण तीस रुपयाला दादा.
आराममधला आणि तिथला तो तीस आणि तो तो वाला सेम. अच्छा, पाहू शकता इथे वेगवेगळे पान आपल्याला पाहायला भेटतील.
दादा फायर फायर पान नाही आहे, है ना?
एक खाने का देना एक
अच्छा. इथे पाहू शकता जळगाव भाकरी स्पेशल, पुरणाचा भांडा, भरीत ठेचा भाकरी, पिठलं ठेचा भाकरी, भाजणी थालीपीठ, मेथी थालीपीठ आणि आलू पराठा असे वेगवेगळे इथं पाहू शकता.
बाळासाहेब गायकवाड ठाणे
इथं बनवत पण आहेत.
श्री शिवसेना संघ आपलं देखील मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
कसं आहे?
शंभर प्लेट आहे, दोन पीस येतात, ठेचा आणि लोणचं आहे त्याच्यात.
अच्छा, इथे बघा जीन्स पॅन्ट ठेवलेले आहेत, तीनशे रुपये प्राईज आहे, कोणती पण घ्या. हे कपड्याचं सेक्शन आहे, प्राईस पण वरती लिहिलेली आहे.
आज आपल्या या महोत्सवामध्ये खूपच प्रेरणादायी अशा व्यक्तीचं आगमन झालेलं आहे.
छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळे कपडे आपल्या इथे भेटतील. हे बघा,
त्यांचं नाव आहे मेजर मनोज अरुण गुंजाळ. यांनी इंडियन आर्मीच्या मराठा लाईटमध्ये इन्फंट्री बटालियनमध्ये दोन हजार अठरा साली या तुकडीमध्ये भरती झाले.
सस्ता बाजार यांचं दुकानाचं नाव आहे आणि खालचा ॲड्रेस आणि आपण नंबर पण पाहू शकता. चिंचपाडा रोड कल्याण ईस्टलाच आहे, आमच्या तिकडेच आहे हा शॉप.
वयाच्या अठराव्या वर्षी ते भरती झाले. दोन वर्षानंतर आपली कामगिरी करत असताना बी टी ई मध्ये पायाला दुखापत झाली आणि त्यामुळं.
त्याने इथे स्टॉल लावलेला आहे. प्राईस आपण पाहू शकता.
हारण्यास एक नवा डाव पाहिजे, सोसण्यासही सदैव घाव पाहिजे. हारण्यास एक नवा डाव पाहिजे, सोसण्यासही सदैव घाव पाहिजे. अंधकार संपणार आज ना उद्या, फक्त एका ज्योतीचा उठाव पाहिजे. हीच एक आशाची ज्योत आपल्या सोबत घेऊन चालणारे हे अंध कलाकार आपल्या आयुष्याचं सोनं करायला निघालेली आहेत. ती ते त्यांच्या आशे आशेच्या किरणासह आपल्या सह प्रगतीचा आलख आलेख सांभा सांभाळून ठेवतात आणि आपल्याला एक असं चित्र उभं करून देतात की आयुष्यात यापेक्षा मोठी प्रगती आणखी काय असू शकते. त्या विधात्याने सृष्टीची निर्मिती केली खरी, परंतु सृष्टी पाहण्यासाठी या कलाकारांना दृष्टी नाही दिली. दृष्टी पलीकडची सृष्टी अनुभवण्यासाठी मात्र एक त्यांच्या अंगी अशी शक्ती देऊन ठेवली की ज्याच्या मदतीनं या व्यक्तींनी प्रगतीच्या दृष्टीने गगनचुंब अशी प्रगती करून दाखवली.
हे बघा, टॅटूचा सिक्का आहे इथे. लाईफ टाईम आहे क्या भाई?
दो तीन दिन के लिए, दो तीन दिन के लिए.
हाँ, दो तीन दिन के लिए. कसा आहे ग्लास? हे किती दिवस असणार आहे महोत्सव?
संडे,
संडेपर्यंत?
संडे या सोमवार.
सोमवारपर्यंत. तर सोमवारपर्यंत असणार आहे. मित्रांनो, इथे आपण पाहू शकता युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक महोत्सव तीनशे पन्नास वर्ष, त्यानिमित्ताने इथे प्रदर्शन मांडलेले आहे. हे बघा, शिवरायांचे दुर्मिळ चित्र इथे आपल्याला पाहायला भेटेल.
काही काळजी करायची नाही, आम्ही तुमच्या सोबत जनहितासाठी, समाजहितासाठी निश्चितप्रमाणे सोबत राहू असा भाऊ आम्हाला लाभलाय.
प्रत्येक चित्र त्याच्या खाली माहिती दिलेली आहे, तर इथे आपण येऊन पाहून वाचू शकता. हे बघा,
दादा, आम्हाला तुझा सार्थ अभिमान आहे. तुझ्या पाठी नाही, तुझ्या अ, सोबत नाही, मात्र तुझा हात एक बोध घेऊन जायचंय. त्या साथीला तुमचा बैलगाडा तर रथ चालवणार, परंतु त्याच्यासाठी तुम्ही निश्चितप्रमाणे सन्मान. मी माझ्या गावरेपाडा गावाला.
आपणास देखील विनंती आहे आपण
हे सगळे म्युझियममध्ये आणले की इथे तयार केलेले आहेत?
नाही, तयार केले, म्युझियम मध्ये नाही आहेत.
म्हणजे तिथे त्या म्युझियममधून आणलेले नाही आहेत ना, पण त्यांची प्रतिकृती तयार केली आहे ते.
टेंबे सर, आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर यायचे.
श्रीयुत पितळे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि अजून महेशदादा गायकवाड यांच्याकडून
इथे आमचं सगळं फोटो सेशन झालं चालू आहे आणि बरेच आम्ही फोटो काढले. पाठीमागे आपण पाहू शकता शिवरायांचा मोठा असा पुतळा आहे. तर ऑलमोस्ट आमचं kalyan mahotsav पाहून झालेलं आहे. आता आपल्याला वेळ आहे निघण्याची. ते शेगावची कचोरी आहे.
Ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, ice cream, tawa ice cream, smoke biscuit.
सगळे पापड इथे आहेत, पापडांचा स्टॉल आहे इथे. हे बघा वेगवेगळे पापडांचे प्रकार. इथे सगळे वेगवेगळे पिकल्स आहेत, लोणचे, करवंदापासून सगळे, लिंबूपासून मिरचीचे सगळे वेगवेगळे लोणचे आपण पाहू शकता. कसं आहे दादा?
सौ रुपये पाव.
सौ रुपया पाव किलो.
पाव किलो.
सबका रे सेम रेट आहे. अच्छा, ते आहे मुखवास. कसं आहे मुखवास?
हे हे जवस आहे, तिल आहे आणि अं, हे खोबरं आहे.
कसं आहे?
ऐंशी रुपये शंभर ग्राम, शंभर ग्राम.
ऐंशी रुपये सगळे एक सब सेम रेट?
या हे ऐंशी रुपये शंभर ग्राम, हे साठ रुपये शंभर ग्राम,
अच्छा
हे साठ रुपये शंभर ग्राम, हे ऐंशी रुपये शंभर, हे साठ रुपये शंभर ग्राम, हे ऐंशी रुपये शंभर ग्राम.
अच्छा, वेगवेगळे मुखवास आहे इथे पाहू शकता. तर मित्रांनो फायनली आपण बाहेर आलो आणि बाहेर पाहू शकता इकडे उंटा उंट ठेवलेले आहेत. उंटाची रायडिंग सुद्धा आपण करू शकतो. तर रेट विचारूया. हे दादा कसं आहे उंटाची रायडिंग? पन्नास रुपये एक.
एक जणचे पन्नास रुपये.
कुठे कुठपर्यंत राऊंड मारणार? अच्छा अच्छा. हे बघा यांची राईड चालू झाली आहे, आता पुढपर्यंत जातील. आणि एका राईडचे पन्नास रुपये, दुसरा वेटिंगवर आहे. तर फायनली मित्रांनो kalyan mahotsav आपलं पूर्णपणे फिरून झालेलं आहे आणि आता मी बाहेर आलो आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.